अंजनगाव_सुर्जी नगरीचे आराध्य दैवत श्री विठ्ठल मंदिर येथील संत शिरोमणी रुपलाल_महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पुण्यतिथीनिमित्त भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त शनिवार तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता विठ्ठल मंदिर येथून संत रुपलाल महाराजांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
अंजनगाव_सुर्जी ही संतांची नगरी असून नगरीचे दैवत असलेल्या विठ्ठल मंदिर येथे गेल्या सात दिवसांपासून संत रुपपाल_महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याची सांगताही करण्यात आली. विठ्ठल मंदिर येथून पालखी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक विठ्ठल मंदिर येथून पानटाई, ढोमनपुरा, संगत संस्थान, तेलीपुरा, सावकारपुरा, बालाजी चौक, शनिवार पेठ, पाच पावली, बुधवार पेठ, माळीपुरा, सुर्जी, शहापुरा ते विठ्ठल मंदिर अशी काढण्यात आली.
अरे बरोबर आहे ना, बच्चू भाऊ आले पाहिजे बस, बाहेर नको नाही.
वार भरलं माझ्या कानात.
मिरवणुकीसाठी अकोट, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर तसेच परिसरातील भाविक भक्त संत रुपपाल_महाराज यांच्या दर्शनासाठी आलेत आणि मिरवणुकीतही सहभागी झालेत. मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अंजनगाव_सुर्जी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवला ठेवण्यात आला. या मिरवणुकीत तालुक्यातील हरिपाठ कीर्तन मंडळ, भजन मंडळ, टाळकरी, वारकरी, ढोलताशे पथक यांनीही सहभाग घेतला होता.